आज दिनांक 15 मार्च, वार शुक्रवार. आजच्या शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे, तीही पीक विम्याबाबत. खूप सारे शेतकऱ्यांनी आपल्या जिल्ह्यांची नावे देखील कमेंट करून सांगितलेले आहेत. आता कोणते शेतकरी पात्र आहेत तेही पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहत आहेत, परंतु अजून सबस्क्राईब केलेलं नाहीये. सबस्क्राईब केलं की रोजची रोज तुम्हाला अपडेट जी आहे ती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. सावकारांनी 105 शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावल्या. जिल्ह्यात 1166 पर्वधारक खाजगी सावकार आहेत. दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर खाजगी सावकारांकडून कर्ज घेण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढू लागलेले आहे. एप्रिल 2023 ते 11 मार्च 2024 या काळात खाजगी सावकारांनी जमिनी बळकावल्याचं पाहायला मिळत आहे. 105 शेतकऱ्यांनी जिल्हा उपनिधी बँकेकडे तक्रारी केलेल्या आहेत. सध्या सोलापूर जिल्हा उपनिधी बँकेकडे 161 तक्रारींची सुनावणी सुरू आपल्याला पाहायला मिळत आहे. नोव्हेंबरमधील नैसर्गिक आपत्तीचा सर्वे आता घरी बसून. तेवारा तालुक्यात शेतकऱ्यांनी निवेदनाद्वारे केली तक्रार. गतवर्षी नोव्हेंबर महिन्यात नैसर्गिक आपत्तीनंतर पीक विमा नुकसानीची यादी घरी बसूनच तयार केल्याचा व खरे लाभार्थी वंचित ठेवल्याचा आरोप जे आहे ते तेल्हारा तालुक्यातील हिंगणी बुद्रुक, हिंगणी खुर्द, हतायपूरच्या शेतकऱ्यांनी जे आहे ते केलेलं आहे. तसेच पाहायला गेलं तर याबाबत स्थानिक अधिकाऱ्यांमार्फत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन पाठवण्यात आलेले आहे. हिंगणी बुद्रुक, हिंगणी खुर्द, हतयपूरच्या गावातील शेतकऱ्यांचे नोव्हेंबरमधील अतिवृष्टीने हरभरा, गहू, कांदा व इतर पिकांचे अतोनात नुकसान झाल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. त्यामुळे जे आहे ते सध्या असंही सांगण्यात येत आहे की पीक नुकसानीची यादी घरी बसूनच तयार केल्याच्या आरोपाने शेतकऱ्यांनी अशा प्रकारे हे जे आहे ते नोव्हेंबरमधील जे आहे ते शेतकऱ्यांकडे आता नुकसान तर झालेलंच आहे, अजून काहींना पीक विमा मिळालेला नाहीये, त्यामुळे असं पाऊल शेतकऱ्यांनी उचललेलं आहे. याद्या शासनाच्या पोर्टलवर अपलोड. नोव्हेंबर अखेर झाले होते पिकांचे नुकसान. अतिवृष्टीग्रस्तांना मदतीचा मार्ग मोकळा. सेतू केंद्रावर VK नंबरची करा पडताळणी. तसेच आता पाहायला गेलं तर 26 नोव्हेंबर ते 1 डिसेंबर 2023 दरम्यान अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे नुकसान झालेले होते. तर आता नोव्हेंबर अखेर झालेल्या अवकाळी पावसाने 1752 गावातील 2,46,188 शेतकऱ्यांचे 1,89,681 हेक्टरवरील कापूस, तूर, ज्वारी, हरभरा, गहू, भाजीपाला, कांदा, केळी, पपई, लिंबू, आंबा, मोसंबी तसेच पेरू, संत्रा, डाळिंब या शेती पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. जर आता पाहायला गेलं तर सरकारने आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर जाऊन 3 हेक्टरच्या मर्यादित मदत देण्याचे निर्देश जे आहेत ते दिलेले आहेत. 31 जानेवारी रोजी राज्याच्या महसूल व वन विभागाने 333 कोटींच्या निधीला मंजुरी देखील दिलेली आहे.
राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी अखेर आनंदाची बातमी. शेतकऱ्यांच्या खात्यात आता लवकरच पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. नुकसान भरपाई आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता सर्व शेतकऱ्यांनी आपल्या जिल्ह्याची नावे कालच्या व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगितलेले होते. आता त्याही जिल्ह्याला मिळणार आहे की नाही त्याबाबतही पाहूयात. तर आता सर्व राज्यामधील शेतकऱ्यांसाठी दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. तर चला पाहूयात आता अपडेट. जर पाहायला गेलं तर अतिवृष्टीपूर्व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान एका स्वरूपामध्ये हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधी म्हणून मधून जे आहे ते विविध दराने मदत देण्यात येते. तर तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरिता देखील विविध दराने मदत देण्यात येणार आहे. तर आता पाहायला गेलं तर कोणत्या जिल्ह्याला किती रुपयांचा निधी आहे, किती शेतकरी पात्र आहेत व कोणकोणते जिल्हे आहेत, आता आपण एकदम सविस्तर पाहूयात. विदर्भ असो, मराठवाडा असो, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण, संपूर्ण राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्याचा समावेश आहे ते आता पाहूयात. जर पाहायला गेलं तर पहिला जिल्हा आपल्याला पाहायला मिळत आहे गोंदिया. गोंदिया या ठिकाणी जर पाहायला गेलं तर 28,242 शेतकरी जे आहेत ते पात्र आहेत. या शेतकऱ्यांना आता जे आहे ते लवकरच निधी मिळणार आहे. तसेच पाहायला गेलं तर नागपूर आहे, दुसरा नागपूर विभाग आहे. या ठिकाणी जे आहे पाहायला गेलं तर 17,936 शेतकरी जे आहेत ते या ठिकाणी बाधित शेतकरी आहेत, यांना मदत मिळणार आहे. पुढील जिल्हा पाहायला गेलं तर वर्धा जिल्हा आहे. वर्धा या ठिकाणी 17 संख्या आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जे आहे ते आपल्याला मदत मिळणार आहे. भंडारा जिल्ह्यात देखील मदत मिळणार आहे. या ठिकाणी 20,821 शेतकरी पात्र आहेत. तसेच पाहायला गेलं तर गोंदिया जिल्ह्यामध्ये 25,054 शेतकरी पात्र आहेत. पुढील जिल्हा चंद्रपूर 39,688 शेतकरी पात्र आहेत. जर पुढील जिल्हा अजून पाहायला गेलं तर आता आपण पाहूयात कोकण. कोकणातील जर पाहायला गेलं तर ठाणे जिल्हा आहे 726 शेतकरी, पालघर जिल्हा 7,397 शेतकरी, रायगड जिल्ह्याचाही यामध्ये समावेश आहे. रायगड येथील 45,000 4,560 शेतकरी पात्र आहेत. रत्नागिरी या ठिकाणी 365 शेतकऱ्यांना जे आहे ते निधी मिळणार आहे. सिंधुदुर्ग येथून जे आहे ते 635 शेतकरी आपल्याला पाहायला मिळत आहेत. तसेच आता पुढील जर पाहायला गेलं अमरावती विभागाचं तर अमरावती या ठिकाणी जे आहे ते आपल्याला अकोला या ठिकाणी 24,000 जे आहे ते शेतकरी पात्र पाहायला मिळत आहेत. यवतमाळ या ठिकाणी 84,491 शेतकरी जे आहेत ते पाहायला मिळत आहेत. तर आता जर आपण पुढील जिल्हा पाहायला गेलं बुलढाणा तर या ठिकाणी 27,665 शेतकरी पाहायला मिळत आहे. हा आकडा जे आहे ते याच्या आधी नोंदवण्यात आलेला होता. तर आता सध्याचा आकडा जर पाहायलाच गेलं शेतकरी मित्रांनो तर वाशिम येथूनही आकडा आहे आपल्याला 20,385 शेतकरी जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. तसंच जर आता आपण पाहायला गेलं सविस्तररित्या सध्याचे आकडे तर 2,38,000 वाशिम येथील शेतकरी आहेत. 27 आता पाहायला गेलं 2,76,000 शेतकरी बुलढाणा येथून आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुढील विभाग आहे पुणे. पुणे या ठिकाणी सुद्धा जे आहे ती शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. सातारा या ठिकाणी मिळणार आहे, सांगली या ठिकाणी मिळणार आहे, सोलापूर याही ठिकाणी मिळणार आहे. त्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. कोल्हापूर येथील शेतकरी पात्र आहेत. कोल्हापूर जिल्ह्याला देखील मदत मिळणार आहे. पुढील जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर, याही जिल्ह्याला मदत मिळणार आहे. जालन्याला मदत मिळणार आहे. परभणी या ठिकाणी भरपूर मदत आपल्याला पाहायला मिळत आहे. हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव याही जिल्ह्यांना आपल्याला जे आहे ते एकदम चांगल्या प्रकारे मदत मिळतानाच पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता शेतकरी वर्गामध्ये आनंदाचं वातावरण आहे. ज्या शेतकऱ्यांनी कमेंट करून जे आहे ते जिल्हे सांगितले होते त्याही जिल्ह्यांना जे आहे ते आता मदत जे आहे ते सध्या मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण पुढे जर पाहायला गेलं तर बीड व धाराशिव या ठिकाणी जी आहे ती संख्या जी आहे ते आपल्याला काही ठिकाणी कमीच पाहायला मिळत असल्याचं दिसत आहे. राज्यातील काही बाजार समित्यामध्ये हरभऱ्याच्या दरामध्ये काहीशी घट तर कापूस दरामध्ये पुन्हा एकदा चांगली सुधारणा. सध्या पाहायला गेलं तर आपल्याला जे आहे ते हरभऱ्याला मलकापूर या बाजार समितीमध्ये 5430 रुपयांचा बाजारभाव मिळतानाच पाहायला मिळत आहे. तर आपण कापसाबाबत जर विचार केला तर कापसाला अकोट जिल्हा अकोला या ठिकाणी जे आहे ते 8190 रुपयांचा दर मिळत आहे. तर पुढील एक पावती आहे या ठिकाणी बाजार समिती मानवत या ठिकाणी कापसाला 8000 रुपयांचा बाजारभाव मिळत आहे. म्हणजे कापसाला जे आहे ते आता 8000 रुपयांपर्यंत बाजारभाव मिळतानाच पाहायला मिळत आहे. तर काय अशाही बाजार समिती आहेत की त्या ठिकाणी 8200 रुपयांपर्यंत बाजारभाव जात आहे. काल जर पाहायला गेलं तर अकोट या ठिकाणी कापसाचे दर जे आहेत ते 8200च्या पुढे सरकल्याचं पाहायला मिळत होतं. 8375 रुपयांचा दर मिळालेला होता. जर आता कापूस दरामध्ये जर 100-150 रुपयांची वाढ सुरू राहिली तर कापसाला जे आहे ती लवकरच अजूनही यापेक्षा चांगला दर मिळेल असं आपल्याला पाहायला मिळू शकतं. शेतकऱ्यांसाठी अजून एक दिलासादायक बातमी आहे. त्यापूर्वी जाणून घेऊयात हळदीबाबत. वायद्यांमध्ये हळद दराचा विक्रम, कमी उत्पादनामुळे तेजी टिकून राहण्याचा अंदाज. सध्या पाहायला गेलं तर दिवसेंदिवस हळद दरामध्ये वाढ होतानाच पाहायला मिळत आहे. देशातील बाजारात हळदीच्या भावात चांगली वाढ झालेली आहे. यंदा दुष्काळी परिस्थितीमुळे घटलेली लागवड, कमी उत्पादन आणि चांगली मागणी यामुळे हळदीच्या भावाला आधार मिळत आहे. तर वायद्यांमध्ये हळदीच्या भावाने आतापर्यंतचा विक्रमी टप्पा पार केलेला आहे. तसेच हळदीचे भाव पुढील काळातही तेजीतच राहतील असा अंदाज जे आहे ते हळद बाजारातील अभ्यासकांनी दिलेला आहे. तसंच पाहायला गेलं तर आता बाजार समित्यामध्ये भाव पातळी जर पाहायला गेलं तर आपल्याला 10,000पर्यंत पाहायला मिळत आहे. म्हणजे आठवड्यामध्ये भावात 10% वाढ झाल्याचीही देखील माहिती देण्यात येत आहे. तसेच हळदीला सरासरी 13,000 ते 17,000 रुपयांच्या दरम्यान बाजारभाव देखील मिळत आहे. त्यामुळे हळद उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल.
तर चला पाहूयात एक फायनान्शियल छोटी अपडेट. व शेतकरी मित्रांनो, त्यापूर्वी तुमच्या जिल्ह्याला जर अजून मदत मिळाली नसेल तर तुमच्या जिल्ह्याचंही नाव कमेंट करून नक्की सांगा. त्याबाबत ही व्हिडिओमध्ये आपण जे आहे ते उद्या माहिती देऊ. तुम्हाला फक्त माहितीमध्ये काय टाकायचं आहे कमेंटमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव व त्याबाबत बातमी म्हणून असं टाकायचं आहे. तर आता शेअर मार्केट म्हणजे स्टॉक मार्केटबाबत पाहायला गेलं तर महाराष्ट्रात प्रत्येक चौथी व्यक्ती शेअर मार्केटमध्ये गुंतवणूकदार. जर पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये होते सर्वाधिक वाढ. तर शेतकरी मित्रांनो, रोजची रोज फायनान्शियल.